चिपळूणमध्ये आज जनता दरबार मी आयोजित करायला सांगितलं होतं आणि तो जनता दरबार संपन्न झाला, चांगल्या वातावरणात झाला, खेळीमेळीच्या वातावरणात झाला, त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. दोन्ही आमचे जिल्हा प्रमुख राजेश सावंत, प्रशांतजी यादव यांनी अतिशय चांगल्या रीतीने हा जनता दरबार आयोजित केला, त्याबद्दल त्यांचा मी आभारी आहे. आज या जनता दरबारासाठी माझे मित्र डॉक्टर विनय नातू या ठिकाणी उपस्थित आहेत, ते अधिकारी आहेत, लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी भाजपचे उपस्थित आहेत आणि त्यांच्या सभेत आपण जनता दरबार घेतला आणि या जनता दरबारात अनेक समस्या, अनेक अडचणी निवेदनद्वारे आपल्याला मिळालेली आहेत. निवेदन दिली त्यांना सांगू इच्छितो, मी परत एकदा माझ्या अधिकाऱ्यांसोबत मी प्रत्येक निवेदन वाचीन, संबंधित विभागाकडे, अधिकाऱ्याकडे पाठवीन आणि तो प्रश्न सुटेल लवकरात लवकर यासाठी मी स्वतः प्रयत्न करण्यासाठी हा दरबार जनता दरबार मी आयोजित केलेला आहे. माझी कामाची पद्धत आहे की लोकांनी किती काळ थांबावं, जनतेने किती काळ थांबावं एखाद्या प्रश्नासाठी. या दिलेल्या प्रश्नामध्ये अनेक आहेत, काही वैयक्तिक आहे, काही सार्वजनिक आहेत, काही सामाजिक आहेत, काही धार्मिक पण आहेत. याची वर्गवारी करून ते हाताळले गेले पाहिजेत. मी अधिकाऱ्यांना आता बोललो, मी कलेक्टरकडे जातोय परवा, त्यांना सांगणार मी अधिकाऱ्यांची बैठक बोलवा. प्रश्न वाढतात का? आता ते एक होते, आता म्हणाले की मी 85 पासून मी हे भांडतोय एखाद्या प्रश्नासाठी, काही रस्ते आहेत, काही पाणी आहे, काही आहे, हे प्रश्न राहता कामा नये. मी महाराष्ट्र शासनामध्ये विविध कमीत कमी 15 ते 20 डिपार्टमेंट खात्यांचा मंत्री या नात्याने काम केलेलं आहे.
मला कुठली व्यवसाय वेळ किंवा 6 महिने वर्ष लागावं असं माझ्या इकडे आल्यानंतर, टेबलावर आल्यानंतर तो राहिला असं मला नाही वाटत. नाही राहिला, मी राहू नाही दिला. प्रत्येक अधिकाऱ्याला विचारायचं, उद्या का आज का नाही ऑर्डर करत, आज करा, केलीच पाहिजे. अडचण असेल मला सांगा, तुमचा निर्णय ओव्हरलुक करू शकतो, मला अधिकार आहे, कायद्याने दिला, मी लिहितो मला मंजूर आहे म्हणून, मी रिझन लिहीन का मंजूर आहे ते. मंजूर नसेल तो कायद्यात नसेल ना मंजूर होणं शक्य नाही, नियमात बसत नाही. पण हे सर्व बाबतीत एक तर आपले कार्यकर्ते पण आहेत इथे मोठ्या प्रमाणात. निवेदनाला दादा हे घ्या, अरे पण तू वाच ना बाबा, तुझ्याकडे हातात मिळालं जरा वाच. कार्यकर्त्याला आपल्या जनतेची गाराणी, समस्या, अडचणी, प्रश्न हा त्यांनी समजून घ्यायला पाहिजे, जाणला पाहिजे, कसं सोडवायचा, त्यासाठी मार्ग स्वीकारला पाहिजे. सगळ्याच नेत्यांनी राणेंकडे जा, राणेंकडे, राणे तर सोडवते, माझी जबाबदारी मी टाळणार नाही. कार्यकर्ता तत्पर पाहिजे आणि कार्यकर्ता तत्पर असला प्रश्न सुटतात, जनता समाधानी होते. नाही बघा या इथे आणि कार्यकर्ता आम्हाला वर जायचे कारण नाही, आमचे प्रश्न इथे सुट, रस्ते, पाणी, वीज, शाळा. आता इथे कोणी वाचनालय विषय आणलाच नाही. वाचनालय असेल एखादं रत्नागिरी आहे ना, म्हणजे वाचतील की नाही म्हणजे त्याबद्दल काही विचारच नाही, लोक वाचतात की नाही, पण वाचनालय असणं आवश्यक आहे. आता गावात देऊळ असतं, सगळेच काही लोक देवळात जात नाही पण असतं, तसं वाचनालयाचं झालं आहे, असू दे. पण ह्या नागरी सुविधा 18 पाहिजेत, 18 गाव तिथे 18 गावाच्या जवळपास आजूबाजूला तालुक्यात वगैरे 18, नगरपालिकेत 18, त्या लोकांना लागतात. आणि ह्या जर आपण दिल्या तर आपण ती ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या खरोखर सक्षमपणे काम करतात. <clears throat> मुंबईत एकदा मी नगरसेवक होतो, एक महिला नगरसेविका होत्या, धावत धावत चालल्या. म्हणजे काय ताई, काय नाही उशीर होत झाला, मग कुठे चाललं? हो मी नगरसेवक आहे. म्हणलं हो म्हणजे काय, हो नगरसेवक म्हणजे काय? ती उभीच राहिली, तिलाच कळलं नाही मी नगरसेवक म्हणजे काय. बघा लोकशाहीमध्ये आपण नगरसेवक असून कळत नाही काय.
तसं नको व्हायला. मी इथे पाहत होतो, मी नेहमी फार माझी नजर चारी बाजू, मी नुसता बसत नाही. कार्यकर्ता काय करतोय, काय कॉमेंट्स करतो, काय मी पाहत असतो. एक शब्द मराठी चुकला तरी मी करेक्शन केलं की हे असं नाही असं. चांगले शिकलेले दिसत होते ते माणसं. आणि आमच्या गावातील बायका, अरे बायका काय महिला म्हण ना, हा थोडा आपण याचा वापर केला पाहिजे. आणि कार्यकर्ता साक्षर, सुशिक्षित, सामाजिक, शैक्षणिक, विधायक कामाची अंगवळणी असलेला कार्यकर्ता असला ना तर तो पक्ष पण त्याच विचारसरणीने पुढे जातो. आज आपली सत्ता केंद्रात आहे. देशाचे पंतप्रधान वाजपेयी आपले मोदी साहेब आहेत, मोदी साहेब आहेत. कसं काम करतात? आज त्यांच्याबरोबर मी काम केलं, मंत्रिमंडळात होतो. कोणत्याही विषय आल्यानंतर तो विषय मोदी साहेबांना माहीत नाही, अवगत नाही असं कधीच चाललं नाही. जगातली कुठलीही गोष्ट ते विचारली जाऊ द्या, ते उत्तर देत. मग आपण त्यांचे कार्यकर्ते, आपण पण परिपक्व असलं पाहिजे. यासाठी <clears throat> काय करायचं, अभ्यास केला पाहिजे, वाचन केलं पाहिजे आणि तेवढे तास मेहनत पण केली पाहिजे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका, मुंबई वगैरे निवडणूक आता आहेत, आता चालू होती नोव्हेंबरपासून. बरेच जण माझ्याजवळ येतात, दादा लक्ष ठेवा, हे माझा बायोडाटा आहे. हो, मी म्हणतो लक्ष ठेवतो. माझं लक्ष सगळ्यांकडे असतं. कुठल्या दृष्टीने तो माझा कार्यकर्ता कसा आहे, जनमानसात त्याला काय संबोधलं जातं, लोकांना तो कार्यकर्ता हवा हवा असा वाटतो का, असा कार्यकर्ता मला आवडेल. मी असाच नाही तयार झालो. मी एवढी वर्ष मला एवढी, मी आजही 15 ते 16 तास काम करतो. आता रात्री सकाळी 5 वाजता उठलो, इथे आलो आहे, मी काय झोपलो नाही. पण मी त्याच्यामध्ये माझ्यासाठी किती वेळ खर्च करायचा आणि लोकांसाठी, विविध क्षेत्रातल्या लोकांसाठी किती करायचं. आता मी इथे आलोय चिपळूण, सावंतवाडीपर्यंत जाणार, सावंतवाडीपर्यंत, पाऊस असो नसो. हे का करतोय आपण? हे माझ्यासाठी नाही, माझ्यासाठी आहेत पण माझ्या पक्षासाठी. आणि पक्ष कोणासाठी? तर जनतेसाठी. मग त्यासाठी कार्यकर्त्यांनी निवडणुकीकडे डोळे लावून बसण्याऐवजी आधी आपण या पदाला लायक आहोत, पात्र आहोत, आपले नाव घेतलं जावं, अशा स्वरूपाचं कार्य करत राहणं आवश्यक असं मला वाटतं. आवश्यक.
मी प्रशासन कुठे कमी पडलो नाही. यावेळेला माझं नाव सुचवलं माननीय बाळासाहेबांनी की नारायण राणे पुढचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री. अनेक लोक आश्चर्यचकित झाले, अरे एवढे नेते असताना शिवसेनेत राणे तर सगळेच ज्युनियर कसे काय? मी काहीच बोललो नाही. पत्रकार विचारलं, नो कॉमेंट्स. कॉमेंट्स जेव्हा मी शपथ घेईन त्यानंतर मी बोलेन. बांधवांनो, पण तुम्ही मला सांगा, एवढ्या सगळ्या कारकिर्दीमध्ये मी जवळपास महाराष्ट्रातच 30-32 वर्ष मंत्री होतो, त्यानंतर केंद्रात. हे मी माझ्याबद्दल सांगत नाही, पण तुम्ही तसे व्हा. पद मागण्यापेक्षा मिळाला तर आनंद अति असतो. आनंद हे मला मिळालं मेरिटमध्ये असलं पाहिजे. तसं अधिकाऱ्यांचा पण आहे. अनेक अधिकारी माझे मित्र आहेत, मित्र आहेत, तेव्हाही होते, आजही आहे. अनेक ॲडवायझर माझे आहेत, मला आहेत ॲडवायझर, फायनान्सचे ॲडवायझर आहे पुण्याचे आमचे बाळासाहेब वनस्कर, कॉपरेटिव्ह आहेत, वेगवेगळ्या विषयाचे. मला जेव्हा वाटायचं उद्या हा प्रस्ताव येतोय, मी पुण्याला जायचो, त्यांना सांगतो मला 1 तास द्या, त्यांच्याकडे 1 तास चर्चा करायचो, दुसऱ्याशी चर्चेत. पण एक्सपर्टचं ओपिनियन घेतल्याशिवाय मी कधी सामोरं गेलो नाही, कधी नाही गेलो. मी का वाचनालय म्हणालो, आवश्यक आहे हो. मी आज नारायण राणे आहे because of only वाचनालयामुळे आहे. वाचनालय मंत्रालयाच्या 11 माळ्यावरचं वाचनालय तुम्ही कधीही जा आणि विचारा, तुम्ही एखादा जास्तीत जास्त भाषणं केलेल्या एखाद्या आणि चांगली विषयाला धरून अकॅडमिक ह्याच्यामध्ये बोलणाऱ्या आमदाराचं नाव सांगा, ते नारायण राणेचंच घेतील. नारायण राणे हे सगळं केलं. हे का सांगतोय की आपण तसे होणं आवश्यक. मी आज आलोय, भेटायला आलोय तुम्हाला. हे काय खासदार आहे, अमुक आहे, सोडा, मी ते सगळी पदं या म्हणजे देशातली आणि राज्यातली. मी असं एक 6 मध्ये बसतो की सगळी सभागृह मी आतापर्यंत देशात 5 जणांनी पाहिले, मी 6वा आहे. सगळे सभागृह, अगदी महानगरपालिका, BHT, आमदार, विधानसभा, विधान परिषद, राज्यसभा, लोकसभा, सगळे सभागृहात मी काम केलंय. पण काम नुसतं नाही केलंय, मी कमी पडलो नाही. मला यासाठी मी आलोय तुम्हाला भेटावं, आपण बोलावं, सहकार्यानं सांगावं, तरुणांना सांगावं, अरे चला असे काही करा. आज आपण काय म्हणतोय, अरे चिपळूणला, रत्नागिरीला ह्या ह्या गोष्टी नाही आहेत, बऱ्याच गोष्टी नाही आहेत.
मी बघा अल्पशे काळात जवळपास 34 वर्षात त्या सिंधुदुर्गात काय नाही आहे मला सांगावं, काय नाही आहे, पण सगळं आणलं इथे. त्याच्यावर मी टीका करणार नाही, पण नसेल ते उर्वरित माझ्या या खासदारकीच्या काळात मी पूर्ण करायचा प्रयत्न करेन. ही निवेदन आहे ना, किती निवेदन आहे मला माहीत नाही, पण 100 नंबरवर गेले, कधी काही लोक ॲबसेंट होते, पण निबंध वाचून ती मार्गी लावीन आणि कामं होण्याचं हे करेन. काय तिथे फंड कमी पडेल, मी खासदारकीचा पण फंड वापरेन, तिथे हे करणार नाही. शेवटी लोकहितासाठी फंड आहे आणि त्याचा मी पुरेपूर वापर करेन. आणि म्हणून आज जो आलोय अधिकाऱ्यांनी धन्यवाद देईन, तुम्ही आज आलात सगळेजण.